आणि यानंतर आता आपण थेट पुण्यामध्ये जाऊयात. आपल्याला माहिती आहे की एका माथेफिरूनं गांधीजींच्या पुतळ्याची विटंबना करायचा प्रयत्न केला होता. त्याच्या विरोधामध्ये सध्या काँग्रेसकडून हे आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये हे सध्या आंदोलन सुरू आहे. ज्या ठिकाणी हा पुतळा होता या पुतळ्याच्या खाली बसून सध्या हे निषेध आंदोलन केलं जात आहे. मंदार गोंजारी आहेत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत, थेट जाऊयात. मंदार,
Pune रेल्वे स्टेशन समोरचा हा पुतळा आणि याच पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि आता Congress पक्षाकडून या पुतळ्याच्या समोर हे आंदोलन केलं जात आहे. पुण्याच्या माजी महापौर कमल व्यवहारे आपल्या सोबत आहेत.
हे जे कालची जी घटना घडलेली आहे ही खरं मानसिकतेला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. आणि police म्हणतात की हा मनोरुग्ण आहे, त्याला वरती चढता कसं आलं, त्याला भगवेच वस्त्र त्यांना घालावे असं कसं वाटलं, हातात कोयता घेऊन कसं जा, जावं वाटलं, म्हणजे तो मनोरुग्ण नाही, हे जाणून बुजून केलेलं हे कृत्य आहे. जाणून बुजून हे घडवा घडवण्याचं काम हे मनुवादी वृत्ती करतायत. आणि ह्यांना हेच पुतळे कसे दिसतात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, mahatma gandhi असतील, chhatrapati shivaji maharaj असतील, ह्यांचेच पुतळे कसे मनोरुग्णांना दिसतात, दुसरे दिसत नाहीत?
Pune शहर हे mahatma गांधीचे गुरु नामदार गोखले यांचं शहर आहे. या शहरातली जी शांतता आहे ती कशी भंग करायची हे काही पक्षाची लोक जाणून बुजून या घटना Pune शहरात घडत आहेत. अनेक घटना आता घडल्या. कालच panvel येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यांची विटंबना करण्यात आली. त्याचा आम्ही या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
अरविंदजी, या सगळ्या घटनेला कोणाला तुम्ही जबाबदार मानाल?
या सर्व घटनेला आजच्या तारखेमध्ये जे सरकार आहे त्या सरकारने विषमता पसरवलेली आहे. त्या ज्या क- अ, महात्मा गांधींबद्दलची जी काय खोट्या प्रचार केलेले आहेत, खोट्या, आमचं म्हणणं हेच आहे की तो म-, मनोरुग्ण नाही, तो तो चांगलाच आहे. त्या police सांगतात की त्याच्या डोक्यावर परिणाम झाला, त्याच्या डोक्यावर परिणाम झाला असता तर त्याला महात्मा गांधींचा पुतळा कळतो कसा, त्याला भगवे कपडे घालायचे कळतात कसे, लोखंडी हत्यार घेऊन वर जायचं च-, कळतं कसं? या सगळ्या गोष्टी ह्या आजच्या तारखेमध्ये हे जे काही विष कालवलं गेलेलं आहे त्याचे. पण मी परत एकदा सांगतो, mahatma gandhi हयातीत असताना त्यांनी असे वार झेललेले आहेत. आज सुद्धा महात्मा गांधींचे विचार विसरले नाही, त्यामुळे ह्या लोकांना त्यांच्या पुतळ्यावर वार करावा लागतो, हे दुर्भाग्य आहे त्यांचं.
तर आपण पाहिलं महात्मा गांधींच्या हयातीत देखील त्यांच्यावरती अनेकदा हल्ले झालेले होते. पुण्यातच एकोणीसशे चौतीस साली त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न झाला होता, पुन्हा एकोणीसशे चव्वेचाळीस साली झाला होता, एकोणीसशे सेहेचाळीस साली झाला होता आणि अखेर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली महात्मा गांधींची हत्या करण्यात आली. मात्र महात्मा गांधींचे विचार कधीही संपले नाहीत आणि त्यामुळेच या पुतळ्यावरती हल्ला करून ते संपतायत का हा प्रयत्न करण्यात आला. यामिनी.
अगदी मंदार, मात्र पोलिसांकडून काही माहिती कळू शकली आहे का? हा जो माथेफिरू म्हटला जातोय तो नेमका कुठला आहे, कसा इथपर्यंत पोहोचला, या सगळ्याविषयी काही कळू शकलेलं आहे का?
हा suraj shukla नावाचा व्यक्ती पस्तीस वर्षांचा आहे, मूळचा उत्तर प्रदेशमधल्या varanasi चा आहे आणि तो काही धार्मिक पुस्तकं आणि रुद्राक्षांच्या माळा विकण्याचं काम करतो.
हम्म.
मागील दीड महिन्यांपासून तो varanasi हून पुण्यात आलेला आहे.
बरं.
पुण्यातील vishrantwadi मध्ये तो राहतो आणि pune आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ही सगळी वस-, ज्या वस्तू ज्या आहेत त्या विकण्याचं काम करतो.
हम्म. बरं.
अचानक काल रात्री तो या पुतळ्याच्या चौथऱ्यावरती चढला आणि या चौथऱ्यावरती चढून त्यांनी हातात जो कोयता होता त्या कोयत्याने महात्मा गांधींच्या पायावरती, त्यानंतर छातीवरती वार केला.
हम्म.
मात्र महात्मा गांधींच्या या पुतळ्याचं जे डोकं आहे तिथपर्यंत त्याचे हात पोहोचू शकले नाहीत. खरं तर त्याला या पुतळ्याचं डोकं, अ, वेगळं करायचं होतं, डोकं खाली पाडायचं होतं, मात्र त्याला ते जमलं नाही आणि इथं असलेल्या लोकांनी त्याला पकडलं आणि पोलिसांकडे दिलं.
हम्म हम्म हम्म.
पोलिसांचं म्हणणं आहे की आज त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल आणि त्याच्या police कोठडीची मागणी करण्यात येईल. तो कोणत्या संस्थेशी, कोणत्या संघटनेशी संबंधित आहे का आणि हे त्याला का करावंसं वाटलं, हा आता पोलिसांच्या तपासाचा विषय असायला हवा.
बरं.
यामिनी.
अगदी मंदार, त्यामुळे जगाला अहिंसेचा संदेश देणारे mahatma gandhi यांच्याच पुतळ्यावरती झालेले कोयत्याने जे वार करण्यात आले ते निश्चितपणे दुर्दैवी आहेत. धन्यवाद या माहितीसाठी. आणि यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, बघत रहा ABP Majha.